नमस्कार. विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळाले. महायुतीचे 232 आमदार निवडून आले. त्यानंतर मुख्यमंत्रिपदाची सूत्र भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेली. परंतु माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांचा करिश्मा कायम दिसत आहे. त्यांच्या शिवसेनेत प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढत आहे. आता जुन्नरचे अपक्ष आमदार शरद सोनवणे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटाच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत इतर अनेक पदाधिकारी शिवसेनेत आले आहेत. त्यात उद्धव ठाकरे यांचे शिवसेनेतील पदाधिकारी आहेत. यामुळे पुणे जिल्ह्यात एकनाथ शिंदे यांचे बळ वाढले आहे. दरम्यान शरद सोनवणे यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवराम लांडे, नारायणगावचे सरपंच बापू पाटे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. देवराम लांडे यांनी जुन्नर विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून विधानसभा निवडणूक लढवली होती. बापू पाटे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते म्हणून जुन्नर तालुक्यात काम करत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आमदार शरद सोनवणे, देवराम लांडे आणि बापू पाटे यांनी प्रवेश केला आहे. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेची ताकद वाढली आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील हे शिवसेनेत होते. लोकसभा निवडणुकीपूर्वी ते अजित पवार यांच्या पक्षात गेले. परंतु शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अमोल कोल्हे यांनी त्यांचा पराभव केला. शिवाजी आढळराव यांनी शिंदेच्या शिवसेनेची साथ सोडली होती. त्यामुळे ही पोकळी भरून काढण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी शरद सोनवणे यांच्या खांद्यावर दिली आहे.